नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेवीस तारखेच्या भागाच्या सुरुवातीला ऐश्वर्या तिची साडी शोधत शोधत जानकीच्या रूममध्ये आली असते आणि ह्या दोघींनीच म्हणजे अवंतिकांनी आणि किंवा जानकीने साडी चोरली असा आरोप करत असते. मात्र अवंतिका तिला उलटं सुलटं बोलल्याने ऐश्वर्या डायरेक्ट तिचा हात पिरगळते, माझी साडी कुठे ठेवली असं म्हणते. मात्र जानकी म्हणते, तुला आमच्यावर संशय असेल ना तर तो शोध घे साडीचा. मग ऐश्वर्या जानकीच्या कपाटाकडे जाते, कपाटातले सगळे कपडे बाहेर फेकते. तेवढ्यात तिथे आई पण येते आणि आई विचारते हे काय चाललंय. मग ऐश्वर्या म्हणते ह्या दोघींनी माझी लग्नाची साडी चोरली आहे आणि मी ती शोधतीये. आणि तेवढ्यात तिथे येते आजी आणि आजी ऐश्वर्या म्हणते, अरे तुझी साडी माझ्या रूममध्ये काय करते? ते ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याला काहीही कळत नाही. मग ऐश्वर्या लगेच निघून जायला लागते. मात्र जानकी तिला म्हणते, थांब, तू जो पसारा केलाय ते आवरल्याशिवाय इथून कुठून जायचं नाही. मात्र ती म्हणते माझं लग्न आहे, लग्न वेळेवर लागलं पाहिजे. जानकी म्हणते काही नाही, आधी माझं रूम आवर मगच जा. मग ऐश्वर्या साड्या साड्या वगैरे घेते आणि कोंबून त्या रूममध्ये टाकते, कपडा टाकते आणि बाहेर जाताना मात्र ती आजीशी भांडायला लागते की तुम्ही माझी साडी का उचलली? ती म्हणते वा रे वा, मी तुझी मदत करते आणि तू मलाच भांडते, मला काय माहीत माझ्या रूममध्ये तुझी साडी आली कशी. दुसरीकडे आपण बघतो सौमित्र ऋषिकेशला फोन करून सांगतो की त्या रूममध्ये मला जानकी वहिनी चित्र मिळालंय, तू कसंही करून लग्न थोडा वेळ लांबव जेणेकरून आपल्याला आणखी वेळ मिळेल. आणि पुढे आपण बघतो की गावातल्या काही बायका मग पुढे ऐश्वर्या नटून थटून मस्त आवरून खाली येते. खाली हॉलमध्ये बघते तर सगळे निवांत बसले असतात. ते त्यांना ओरडायला लागते, अहो लग्न आहे, तुम्ही असे काय बसले शांतपणे, ऋषिकेश कुठे, त्यांना बोलवा. मात्र अवंतिका म्हणते हे लग्न तुझ्या मर्जीने होतं, त्यांच्या नाही, त्यांना थोडा वेळ लागेल आवरायला. मात्र ऐश्वर्या कोणाचं ऐकायला तयारीत नसते. तेवढ्यात गावातल्या बायका येतात आणि ऐश्वर्याला भांडायला लागतात. मात्र ऐश्वर्याला वाटतं की ह्या बायका जानकीने बोलवलंय, मग ते जानकीला भरं बोलव बोलायला लागतंय. मात्र त्या बाय बायका म्हणतात की तू एका लग्न झालेल्या माणसाशी कसं लग्न करू शकते असं म्हटल्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणते ह्या दोघांचा घटस्फोट झालाय आणि घटस्फोटाचे एक कॉपी त्यांना आणून देते ती, आणि ती म्हणते ही फक्त झेरॉक्स आहे, यात बघा तुम्ही. मग त्या बायकाही बिचाऱ्या बघतात आणि त्या एकदम अस्वस्थ होतात आणि जानकीला म्हणतात असं कुठलं मोठं कारण तुझ्याकडे होतं की तू ऋषिकेश दादांना घटस्फोट दिला. मात्र ती सगळ्यांची माफी माग म्हणते की माझ्याकडे कुठलाही पर्याय नव्हता म्हणून मला करावं लागलं, मला माफ करा. मग मात्र पुढे आपण बघतो की सारंग आणि सौमित्राची भेट झालेली असते आणि सारंग म्हणतो ते ऐश्वर्या फार खतरनाक बाई आहे, हे लग्न थांबवण्यासाठी आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. आणि दुसरीकडे तो मास्कवाला माणूस मात्र त्याच्या माणसाला धमकी देत असतो की आता जर तू पकडला गेलास तर तू तू ह्या जगातून जाशील हे लक्षात ठेव, पोलिसांच्या नजरेत यायचं नाही, ह्या दोघींना मी सेपरेट ठेवलंय, आता यांच्यावर कडेकोट पहारा ठेव. पुढे आपल्याला दिसतं की तो माणूस जानकी म्हणजे जानकीच्या आईला म्हणजे काकूंना धमकत असतो की आता जर तुम्ही काही केलं तर मी तुम्हाला सोडणार नाही. ती बिचारी म्हणत असते की मी आधी पण तुझ्याच पहाऱ्यात होते आणि आता पण तुझ्याच पहाऱ्यात आहे असं म्हटल्यानंतर ती थोडी इमोशनल होते आणि देवाकडे प्रार्थना करते की ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न कसे करून थांबव, मात्र जानकी संसार वाचव. आणि येथे आजची मालिका पुढे आपण बघतो की जानकी आणि ऋषिकेश हे बोलत असतात आणि ऋषिकेश फार इमोशनल झाला असतो. तो म्हणतो, तुझ्या आईला वाचवण्यासाठी आता माझ्याकडे हाच पर्याय आहे, मला आता लग्न करण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. मात्र पुढे काय करता येईल या विचार दोघे असताना तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन बाजूला पडला असतो आणि त्या फोनवर त्या मास्कवाल्या माणसाचा फोन येतो. जानकी तो फोन उचलते आणि दोघांचं बोलणं सुरू होतं. जानकी म्हणजे माझी आई कुठे आहे? मग तो माणूस म्हणतो, ओ जानकी तू बोलतेस का? लग्न कधी लग्न कधी म्हणजे होणार होतं ना आज, लागलं की लग्न असं विचारतो आणि फोन कट करतो. मग मात्र ऋषिकेश म्हणतो, नक्कीच ऐश्वर्याच्या फोनवर त्याचे काही मेसेज असतील, मेसेज चेक कर. मग जानकी मेसेज चेक करते आणि त्यात लिहिलं असतं किंवा काय लिहिलं असतं ते वाचल्यानंतर मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते की माझी आई या जगात नाही असं काहीतरी दिसतंय. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. येणाऱ्या भागामध्ये खरंच सारंग घरी येतो किंवा ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न होतं की नाही ते जाणून घेण्यासाठी पुढचा भाग आपल्याला बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.